तुम्हाला काय वाटतं, ह्या गोष्टीमध्ये ससा का हरला? कारण तो झोपला नाही. ससा झोपला नाही, तर त्याचा अहंकार जागा झाला होता. आणि हीच आजच्या सोसायटीमधील सगळ्यात मोठी रियालिटी आहे. ससा हरला नाही, तर त्याच्या ओव्हर कॉन्फिडन्सनं त्याला हरवलं. आजचं जग बघा, प्रत्येकाला फक्त धावायचं आहे. शेजारचा पुढे गेला, मित्राला प्रमोशन मिळालं, सोशल मीडियावरती कोणतरी करोडपती झालं, तर आपल्याला दडपण येऊ लागले की तो पुढे गेला आणि आपण का नाही? आपण सश्यासारखे वेड्यासारखे धावायला लागलोय. सशाला कासवाच्या वेगावरती हसू आलं होतं, तसंच आज सुद्धा जग आपल्या कष्टावरती हसायला लागले. कासवाला माहिती होतं की तो जोरात पळवू शकणार नाही, पण त्याच्याकडे जिंकण्यासाठी काळीज खूप मोठं होतं. त्याने स्वतःची तुलना कधीच सशाबरोबर केलं नाही. त्याला कोणाला हरवायचं सुद्धा नव्हतं, त्याला फक्त स्वतःला जिंकायचं होतं. जेव्हा तुम्ही कोणाशी तुलना करता तेव्हा तुम्ही ससा बनता आणि जेव्हा तुम्ही स्वतःशी लढता तेव्हा तुम्ही कासव बनता. तुमच्या आजूबाजूला बघा, कितीतरी टॅलेंटेड लोक सशासारख्या अहंकाराने रिकामे बसलेत. मी कधी पण काही पण करू शकतो ह्याच भ्रमामध्ये त्यांचं संपूर्ण आयुष्य संपायला लागले. आणि तुम्ही ज्यांना ढ समजता ना, तर ते कासवासारख्या सातत्याने यशाच्या शिखरावरती आहेत. इतिहास सशाच्या गतीचा नाही, तर कासवासारख्या जिद्दीचा लिहिला जातो. हर्ष विचार सांगतोय, गतीने फक्त रस्ता कापला जातो, पण कन्सिस्टन्सीने इतिहास घडवला जातो. जर ही रियालिटी जर तुम्हाला पटली असेल तर हर्ष विचारला आत्ताच फॉलो करा.